तात्यांनी दाखवली खेकड्याची नांगी आणि चर्चेला उधाण. पुण्यातल्या कोपऱ्या कोपऱ्यावर आणि टपऱ्या टपऱ्यावर तात्यांच्या नांगीची चर्चा. याच संदर्भात पाहूयात ठळक बातमी. नमस्कार, तुम्ही पाहताय Sangava. या फोटोमध्ये वसंत मोरे अर्थात आपले तात्या हातात खेकड्याची नांगी घेऊन दाखवतायत. आता अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होऊन उभे राहतील की तात्यांनी ही खेकड्याची नांगी कुणाला दाखवली असेल, किंवा हा फोटो पाहून काहींचा असाही समज झाला असू शकतो की वसंत मोरेंनी शेवटी नांगी दाखवलीच. नांगी दाखवण्याचे असे अनेक विविध अर्थ निघू शकतात आणि त्यातही खेकड्याची नांगी दाखवली म्हटल्यावर प्रचलित वाक्यप्रचारानुसार खेकड्याची वृत्ती आणि खेकड्याचा स्वभाव मराठी माणसाला चिटकवून मराठी म्हणी आणि वाक्यप्रचार त्या त्या परिस्थितीला धरून मराठी माणूस आपल्याच मराठी माणसासाठी वापरतात, हे आपण समाजात पाहतच आहोत. एखादा मराठी माणूस पुढे जात असेल तर त्याला कसं मागं ओढता येईल या परिस्थितीत मात्र इथं चपलाकपणे खेकडा वृत्तीचं विशेषण लावून बोलले जाते. प्रामुख्याने एकमेकांचे पाय खेचण्याच्या माणसाच्या स्वभावाला खेकड्याचा स्वभाव जोडला जात असून माणूस जर तसा वागला तर त्याला खेकडा वृत्तीचा असं म्हणून रिकामा होतो. कारण खेकडे हे एकमेकांचे पाय खेचत असतात, हा खेकड्याचा गुणधर्म आहे. पण आज तात्यांनी तर चक्क खेकड्याची नांगीच दाखवलेली आहे. याचा अर्थ तर खूपच वेगळा निघू शकतो. वसंत मोरेंनी दाखवलेली नांगी पाहून तुमच्या मनात वेगवेगळे अर्थ लावून या फोटोवरून गैरसमज पसरण्या अगोदर वसंत मोरेंनी खेकड्याची नांगी का दाखवली याचे खरे कारण जाणून घेऊयात. तात्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर हा खेकड्याची नांगी दाखवलेला फोटो तर शेअर केलाच, पण त्याबरोबर काही इतरही फोटो पोस्ट करून तात्या FBवर लिहितात, आज कामानिमित्त निसर्ग संपत्तीने सधन असणाऱ्या वेल्हे तालुक्यात गेलो होतो. वेल्ह्याला जायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागील पांगारे बंधूंच्या हॉटेलमध्ये जेवलो नाही असे कधीच झालेलं नाही. खतरनाक अशी खेकड्याची भाजी, गरम रस्सा, खरपूस गव्हाण आणि पिवळा आळणी भात, त्यात जबरदस्त पाऊस, मग काय कामच फत्ते. आणि जेवल्यानंतर मग वेल्ह्याचे खरे सौंदर्य म्हणजेच मढीघाट धबधबा. आज अचानक ठरलेल्या या ट्रिपमुळे मित्रांसोबत खूप छान वर्षाविहार झाला, अशा भावना तात्यांनी लिहून व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे गैरसमज नसावा. आता तात्या शेवटी पॉलिटिकल फिगर असल्यामुळे त्यांनी दाखवलेल्या खेकड्याच्या नांगीचा अर्थ तुम्हाला हवा तसा लावल्याशिवाय आणि तसे चार चौघात बोलून दाखवल्याशिवाय तुम्ही काही गप्प बसताय होय? शेवटी लोकशाही आहे, फ्रीडम आहे, राईट टू एक्सप्रेस. समाजातील विविध घडामोडींची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.